हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Sloth. स्लॉथचा मराठीत अर्थ आळशीपणा, सुस्तपणा किंवा एक जातीचा सस्तन प्राणी होत आहे. स्लॉथला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Sloth is a mother of poverty. दुसरा वाक्य आहे, His sloth keeps him from taking part in sports. तिसरा वाक्य आहे, He admitted a lack of motivation and a feeling of sloth. चौथा वाक्य आहे, I suggest to him that he should overcome his natural sloth and complacency. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.